लातूर जिल्ह्याचे सुपुत्र, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस बसवराजजी पाटील नागराळकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी उदगीरच्या ऐतिहासिक किल्ल्यातील उदागीर बाबा समाधीस अभिषेक करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष गजानन सताळकर, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सरचिटणीस अजीम दायमी, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या उदगीर शहराध्यक्षा ॲडव्होकेट दीपालीताई औटे, स्वातीताई औटे, माणिकराव पांडे, धनाजी बनसोडे, माधव उदगीरकर, गुरुनाथ बिराजदार, अरविंद गिलचे, जैद शेख, इर्शाद बानिकार, अरविंद अक्कनगिरे, शहराध्यक्ष अजय शेटकार, कार्याध्यक्ष अजम पटेल, इम्रान शेख, अभिजित औटे, रऊफ थोडगे, अस्लम शेख, अस्लम पठाण, जिल्हा सरचिटणीस बालाजी कांबळे, सागर सोनाळे, गौस खान, मगदूम शेख, उबेद पठाण, शफू पिंचणी, मजहर शेख, यासेर पटवेघर, सय्यद सलीम, अतिक सय्यद, अफरोज पटवेघर, जमील खादरी, चांद शेख, सोनू हाशमी, सनी सकट, अदनान बागवान, अन्सार तांबोळी, जावेद शेख, कुंदन केंद्रे, उबेद चाऊस, बाबुराव सूर्यवंशी, धीरज वाघमारे, सचिन कांबळे, महेश भोसले, प्रकाश पटवारी, अरविंद गिलचे, सिद्धेश्वर डोंगरगे, बाळू सगर, सलीम शेख, संदीप देशमुख उपस्थित होते.
शोएब पठाण,
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते तथा संयोजक शफी हाशमी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे तालुका कार्याध्यक्ष प्रदीप जोंधळे, शहराध्यक्ष प्रेम तोगरे, संतोष जाधव, राज ढोबळे, समाधान सूर्यवंशी, अमोल काकडे, भैया साहेब कांबळे, प्रवीण वाघमारे, श्याम वाघमारे, सिद्धार्थ भदाडे, राहुल कांबळे, अजय जाधव, दीपक गायकवाड, बादल सूर्यवंशी, योगेश पांढरे, बंटी कसबे, अभिजित मादळे, सोमेश्वर गवारे, ओमकार मांजरे, प्रशांत गवारे, कैलास कांबळे आदींनी परिश्रम घेतले.